पारंपरिक कळमजाई देवीचे देऊळ, डोण, कापरवाडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. आज रविवारची सुट्टी असल्याने गौतम डावखर आणि मी सकाळी 10 वाजता निसर्गाचा आस्वाद घेण्यासाठी निघालो. सह्याद्रीतील निसर्ग म्हणजे आमच्यासाठी नवसंजीवनीचा आहे. हातवीज गावातून डोण गावच्या दिशेने प्रवासाला सुरुवात केली. कडकडीत ऊन असूनही थंडगार हवा मनाला प्रसन्न करत होती. सर्व परिसर थंडगार झालेला होता. हातवीज परिसर म्हणजे निसर्गाचा अद्भुत खजिना आहे. स्वर्ग काय तो या परिसरात आल्यावरच समजतो. या परिसरात येऊन हा परिसर जर आपण घाण, प्लास्टिक, कचरामय करणार असाल तर या परिसरात आपण येऊ नये, हाच माझा सल्ला असेल. मात्र निसर्गप्रेमींना हा परिसर नेहमीच खुणावत असतो. काही वेळातच आम्ही डोण गावात येऊन पोहोचलो होतो. या ठिकाणी असणारे बन देवराई पाहण्याचा आजचा आमचा मानस होता. परंतु बन देवराई कुठे आहे हे माहीत नसल्याने आमचे मित्र व वासाहतिक महाराष्ट्रातील आदिवासींचे उठाव या पुस्तकाचे लेखक डॉक्टर विलास गवारे सर यांना गौतमने कॉल केला. गौतमने कॉल करून बनाबद्दल माहिती घेतली. त्यांनी सांगितल्याप्रमाणे स्मशानभूमीच्या समोरील रस्त्याने कापरवाडीला जाणाऱ्या रस्त्याने गाडी धावू लागली. मात्र अजूनही बन काही दिसत नव्हतं. आपण रस्ता तर चुकलो नाही ना, अशी शंका आल्याने गुराखी पोरांना आवाज देऊन कापरवाडी कुठं आहे असं विचारल्यावर अजून पुढं असल्याचं त्यांनी सांगितलं. काही वेळातच कापरवाडीमध्ये येऊन पोहोचलो. एका आजीला बन कुठं आहे विचारल्यावर समोरच्या रस्त्याकडे बोट दाखवून ह्या रस्त्यानं जावा, पुढं आहे पण गाडी जाणार नाही, देवळाजवळ गाडी लावायला लागण आजीने सांगितलं. पाऊल वाटेच्या रस्त्याने गौतम आणि मी नुकत्याच पावसाच्या पाण्याने चिकट झालेल्या वाटेने प्रवासाला सुरुवात केली. पाहता पाहता देऊळ दिसू लागलं. घड्याळात पाहिल्यावर 2:30 वाजून गेले होते. बन मात्र अजूनही दिसले नव्हते. मला मात्र देऊळ पाहण्याचा मोह आवरता आला नाही. मी आणि गौतमने देवळात जाऊन देवाचे दर्शन घेतले. यापूर्वी देखील आम्ही अनेक मंदिरे देवळे पाहिली होती, मात्र हे देऊळ खूपच मनाला भावणारे होते. आजूबाजूला असणारी झाडे, निसर्गाच्या कुशीत टुमदार वसलेलं हे मंदिर खूपच उठवून दिसत होतं. अस्सल आदिवासी थाटणीतले हे देऊळ खूप दिवसांनी पाहायला मिळालं होतं. देवळाचे छप्पर हे संपूर्ण लाकडाचे बनवण्यात आले होते. त्यावर पूर्वी कौले टाकण्यात आली होती, परंतु आज कौलांची जागा पत्र्याने घेतली होती.
पूर्वी आदिवासी भागात चौमोळी देवळे पाहायला मिळत असायची. आज डोण कापरवाडी येथील हे पारंपरिक जुन्या थाटणीतील देऊळ पाहून मनाला प्रसन्न झाले होते. कळमजाईच्या देवळाच्या खालच्या बाजूला असणाऱ्या रस्त्याने गेल्यावर बन दिसत होते, परंतु वेळेअभावी आम्ही परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. पुढच्या वेळी या बनाला अवश्य भेट देणार आहोत. लेखन किरण म्हस्कर, जुन्नर.